श्रोते हो, आज मी आपल्याला नवीन क्राईम कथा घेऊन येत आहे. लेखक आहेत श्री अरुण हरकारी. श्रोते हो, आपण अद्याप जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मी Mandar Dharmadhikari नवीन क्राईम कथा सुरू करत आहे. कथेचं नाव आहे कुरुक्षेत्र, भाग पहिला. भांडूपच्या त्या चाळीत बरीच कुटुंब राहत होती. भांडूप हा सेंट्रल लाईनवरचा एरिया. तिथे जागेच्या किमती तशा कमी होत्या. 12-15 हजार रुपये डिपॉझिट दिलं की जागा मिळायची. 500 रुपये भाडं आणि 10-12 हजार रुपये डिपॉझिट देऊन राहणारी कुटुंब तिथे होती. अर्थात ही कथा 30-40 वर्षापूर्वीची. आता भांडूपमध्ये भाड्यानं जागा मिळत नाही आणि मिळाली तरी 3-4 लाख रुपये डिपॉझिट आणि महिन्याला 30-40 हजार रुपये भाडं मागतात. आपल्या कादंबरीतला हिरो त्या काळातला भांडूपच्या त्या झोपडपट्टीतल्या एका चाळीत राहत होता. त्याचं नाव प्रभाकर शिंदे. प्रभाकरचे वडील महादेव शिंदे जवळच्या एका कंपनीत कामगार होते. प्रभाकरला 2 मोठे भाऊ आणि 2 लहान बहिणी. या सर्वांचं शिक्षण, कपडे लत्ते, खाण्यापिण्याची सोय करता करता महादेव शिंदे कंटाळून गेले होते. त्या दिवशी प्रभाकर शाळेत गेला. तसा प्रभाकर शाळेत कधीतरीच जायचा. मित्रांसोबत भांडूप स्टेशनवर बसून गप्पा मारण्यात त्याला मजा वाटायची. त्या दिवशी शाळेत जाता शिक्षकाने विचारलं, काय रे प्रभ्या, 4 दिवस का नाही आला शाळेत? सर, तब्येत बरी नव्हती. का रे, काय झालं? ताप आला होता सर. मग कुठे डॉक्टरांकडे गेला होता? कुलकर्णी डॉक्टरांकडे सर. जा, त्यांचं सर्टिफिकेट घेऊन ये. ते गावी गेलेत सर. तुला कोणी सांगितलं? तेच सांगत होते की मी गावी जाणार आहे, 4-5 दिवस औषध घ्यायला घेऊ नको म्हणून. असं सांगत होते? होय सर. प्रभ्या, खोटं बोलतोयस का? नाही नाही सर, मी खरं सांगतोय. मी तुला यापूर्वी भांडूप स्टेशनवर बसलेला बघितलंय आणि मला म्हणतो आजारी होतो. प्रभाकर खाली मान घालून उभा राहिला. जा, नुसता मान खाली घालून उभा राहू नको, डॉक्टरचं सर्टिफिकेट आण, नाही तर तुला वर्गात घेणार नाही, सर म्हणाले. प्रभाकर दप्तर घेऊन निघाला. भांडूप स्टेशनवर येऊन बसला. भांडूप स्टेशन टाइमपास करण्याचे एक साधन होतं. किती लोकल येत होत्या, जात होत्या, वेगवेगळ्या प्रकारचे लोक. प्लॅटफॉर्मवर कितीतरी स्टॉल होते. वडा, समोसा, भजी, चहा, पेपरचे. प्रभाकरला वडापाव फार आवडायचा. प्रभाकर कितीतरी वेळा त्या स्टॉल जवळ जाऊन बसायचा. समोसे भजी तळत असताना त्या भज्यांचा, वड्यांचा असा काही वास यायचा की तोंडाला पाणी सुटायचं. ते कमी काय होतं की तो वडापाववाला छोटे छोटे पाव आणायचा तो पाव बरोबर मधून कापून त्यात लाल मिरचीची, हिरव्या मिरच्यांची चटणी टाकायचा. त्यावर कांद्यांचे तुकडे आणि बरोबर मध्ये समोसा, वडा किंवा भजी ठेवायचा. मग तो पाव मिटला की तो कधी एकदा खातो असं व्हायचं. वडापाव आणायला पैसे कुठून आणायचे हा प्रश्न होता. त्या दिवशी घरी येताच प्रभाकर आईला म्हणाला, आई, शाळेची फी भरायची आहे. तुझे बाबा आले की सांगते, आई म्हणाली. मागच्या महिन्यात पण फी दिली नव्हती. सर म्हणाले फी आण नाही तर शाळेत येऊ नको. बरं बरं, आज मागून घेतो, आई म्हणाली. प्रभाकरच्या शाळेची फी 5 रुपये होती. म्युनिसिपालिटीची शाळा. शाळेतल्या शिक्षकांचं लहान मुलांना शिकवण्यापेक्षा इतर गोष्टींकडे जास्त लक्ष असायचं आणि मुलंही एकापेक्षा एक होती. एकदा एका शिक्षकानं विद्यार्थ्याला मारलं तर त्या विद्यार्थ्याच्या बापानं येऊन शिक्षकाला हाणला. त्यामुळे शिक्षक मुलांकडे लक्ष देईनासे झाले. तर अशी शाळा आणि असे त्याचे विद्यार्थी. त्या दिवशी रात्री प्रभाकरच्या आईनं विषय काढला. म्हणाले, अहो, प्रभाकरचे शिक्षक फी बद्दल विचारत होते. हो, देऊ ना 2-4 दिवसात, प्रभाकरचे वडील म्हणाले. शिक्षक म्हणाले, फी आण नाही तर शाळेत येऊ नकोस. काय कटकट आहे, महादेवराव म्हणाले. त्यांनी खिशातून 10 रुपयाची नोट काढली आणि आईला दिली. दुसऱ्या दिवशी आईनं ते 10 रुपये प्रभाकरला दिले. त्या काळात वडापाव 75 पैसे किंवा 1 रुपयाला मिळायचा. 10 वडापाव म्हणजे 10 रुपयाची प्रभाकरची सोय झाली होती. आता हे वडापाव एकाच दिवशी खायचे का 10 दिवस खायचे हा प्रश्न होता. प्रभाकरनं मनावर फार नियंत्रण ठेवलं. रोज एकच वडापाव खायचं ठरवलं. प्रभाकरचं रुटीन सुरू झालं. सकाळी दप्तर घेऊन निघायचं, तास 2 तास बेंचवर बसून स्टेशनवरून जाणाऱ्या गाड्या बघायच्या, नंतर वडापाव खायचा आणि पुन्हा बेंचवर येऊन बसायचं. लवकरच 10 रुपये संपले. वडापावचा खुराक बंद झाला. प्रभाकर सारखी आणखी काही पोरं स्टेशनवर बसलेली असायची. कोणी पत्ते खेळायची, कोणी पोरींची टिंगल करायची. प्रभाकर त्या मानानं लहान होता, जेमतेम 10-12 वर्षाचं वय. एकदा एक मोठी भानगड झाली. कोणीतरी महादेवरावांना विचारलं, काय हो महादेवराव, तुमच्या पोरानं शाळा सोडली की काय? नाही तर रोज तर जातो शाळेत, महादेवराव म्हणाले. मला तो 5-6 दिवसापासून भांडूप स्टेशनवर बसलेला दिसतो. नाही नाही, दुसरा कोणतरी असेल, महादेवराव म्हणाले. अहो नाही, नीट बघा, तुम्ही एकदा चौकशी करा बरं. ते ऐकून महादेवरावाचं डोकं भडकलं. रागाच्या भरात ते घरी आले. आधी वाटलं प्रभाकरला ठोकून काढावं म्हणून. मग विचार केला आधी खरं काय खोटं काय ते बघावं. प्रभाकर खोटं बोलण्यात पटायते त्यांना माहिती होतं. त्याला विचारण्यात काय फायदा नव्हता. दुसऱ्या दिवशी शुक्रवार होता. शुक्रवारी कंपनी बंद असायची. सकाळी प्रभाकरनं दप्तर घेतलं आणि शाळेत जायला निघाला.
महादेवराव त्याच्या मागोमाग जायला लागला. आपल्या मागे कोणी येत असेल याची प्रभाकरला कल्पना नव्हती. प्रभाकर स्टेशनवर आला आणि नेहमीप्रमाणे बेंचवर बसला. येणाऱ्या जाणाऱ्या लोकल बघायला लागला. 15-20 मिनिटं दूर उभे राहून महादेवराव त्याच्याकडे बघत होते. क्षणाक्षणाला त्यांचा संताप वाढत होता. शेवटी ते प्रभाकर जवळ आले. एक कानाखाली ठेवून देत ते म्हणाले, चल घरी. प्रभाकर पुढे आणि महादेवराव मागे अशी वरात घरापर्यंत आली. घरात येताच महादेवरावांनी प्रभाकरला हाणायला सुरुवात केली. अहो आता किती मारताय? प्रभाकरच्या आईने त्याला मध्ये पडत विचारलं. तू गप्प बस, तुझ्यामुळे पोरगा बिघडला. शाळेचं नाव सांगतो आणि रेल्वे स्टेशनवर जाऊन बसतो. प्रभाकर इकडे तिकडे पळत होता. महादेवराव त्याला बडवत होते. शेवटी ते म्हणाले, चल निघ घराच्या बाहेर, पुढे पाय ठेवलं तंगडं मोडून हातात देईन आता. प्रभाकर घरातून बाहेर पडला. स्टेशनवर येऊन बसला. कुठे जावं, काय करावं हा प्रश्न होता. संध्याकाळ झाली, पोटात कावळे कोकलायला लागले. प्रभाकर वडापावच्या स्टॉलवर येऊन उभा राहिला. मालकाला म्हणाला, शेठ, आई आजारी आहे, औषधाला पैसे नाहीत, मला काहीतरी काम द्या. कुठे राहतोस? भुसावळला राहतो साहेब. मग इथे कशाला आलास? नोकरीच्या शोधात आलो साहेब. पगार नाही दिला तरी चालेल. मग राहणार कुठे? स्टेशनवर झोपीन. पोलीस नाही झोपू दे स्टेशनवर. मग कुठे झोपू साहेब? आमच्या स्टॉलवर काम करणारी पोरं स्टॉलवरच झोपतात. तिथे झोपायचं. 12 तास ड्युटी असते. कांदा कापायचा, बटाट्याची सालं काढायची, प्लेट धुवायच्या. जमेल का? जमेल जमेल. आधी फक्त जेवण, नाश्ता आणि झोपायची जागा मिळेल. एक महिना ट्रायल बघू. नीट काम केलं तर 100 रुपये पगार मिळेल. चालेल सर, प्रभाकर म्हणाला. त्या दिवसापासून प्रभाकरनं स्टॉलवर काम करायला सुरुवात केली. रोज 12 तास काम करायचं, डाळ भात रोटीचं जेवण आणि काम झालं की झोप. प्रभाकरला वाटत होतं वडापाव, सामोसा, भजी यांचा स्टॉल आहे, रोज वडापाव आणि भजी मिळतील. पण तसं काय झालं नाही. मालक भज्यांच्या प्लेटी आणि वडा, समोसा, कचोरी मोजून ठेवायचा. एखाद्यानं वडा, समोसा, कचोरी खाल्ली की मालकाच्या लगेच लक्षात यायचं. त्यामुळे दिवस नुसते डाळ भात खाऊन जात होते. महिना भरत आला. वडे, समोसे, भजी खायला मिळत नव्हते, पण राहण्याची आणि जेवणाची सोय झाली होती. बाबांची आणि शाळेची कटकट संपली होती. प्रभाकरच्या दृष्टीने हीच एक फायद्याची गोष्ट होती. या महिन्याभरात प्रभाकरच्या एक लक्षात आलं होतं. काही पोरं स्टॉलवर यायचे आणि फुकट खाऊन पिऊन जात होते. त्यांना काय बोलायची मालकाची हिंमत होत नव्हती. कोण होती ही पोरं? मालक त्यांच्याकडे पैसे का नव्हता मागत? प्रभाकरच्या सोबत मोहन काम करत होता. मोहन आणि प्रभाकरची चांगली दोस्ती झाली होती. दोघं कॅन्टीनच्या छतावर झोपले असताना प्रभाकरनं विषय काढला. म्हणाला, अरे मोहन, मालक आपल्याला एक वडापाव सामोसा खाऊ देत नाही आणि काही पोरं येतात, फुकट खाऊन जातात. मालक त्यांना काहीच बोलत नाही. कसा बोलणार, ती दादाची माणसं. कोण दादा? प्रताप दादा. कोण प्रताप दादा?
अरे मोठा दादा आहे, कामं करतो सगळी, वसुली करतो, मर्डर हाफ मर्डर, सगळे दुकानदार घाबरतात आणि पैसे देतात त्याला. कोणी काही बोलत नाही. कोण बोलणार? पोलीस. पोलीस पोरांना पकडून येतात आणि दादांची माणसं त्यांना जामिनावर सोडून आणतात. मग त्यांना शिक्षा नाही होत? नाही का? अरे बाहेर आले ना की ते त्या विटनेसला मारतात किंवा दम देतात. अशा लोकांविरुद्ध कोण काय बोलणार? आपण पण या लोकांमध्ये काम करायला पाहिजे. आपल्याला कोण घेणार का? आपण प्लेटा धुणारी माणसं, गँगमध्ये कसे डेअरिंग बाज पोरं पाहिजे. डेअरिंग बाज म्हणजे कोणाला न भिणारे, मारामारी करणारे. प्रभाकरनं त्याच दिवशी ठरवलं, आपण या गँगमध्ये सामील व्हायचं. एकदा प्रतापदादाची पोरं वडापावच्या स्टॉलवर आली तेव्हा रात्रीचे 11 वाजून गेले होते. शेवटची लोकल यायची होती तोपर्यंत प्रभाकरची ड्युटी होती. ए वडापाव दे, एक जण म्हणाला. मला समोसा, मला भजी, तिसऱ्याने ऑर्डर केली. प्रभाकर प्लेट साफ करत होता. प्लेट लावणारा बाबूलाल त्यांच्या प्लेट लावत होता. एक समोसा गरम द्या, थंड दिला तर कानाखाली मारेन. गरमच आहे दादा, बाबूलाल म्हणाला. ए पावात चटणी टाक जा असं. टाकतो दादा. तेवढ्यात एक इन्स्पेक्टर आणि 4 पोलीस प्लॅटफॉर्मवर आले. ते इकडे तिकडे बघत होते. पक्या पोलीस, समोसा खाणारा म्हणाला. आणि मग तिघेही खाली बसले. इन्स्पेक्टर आणि त्याच्यासोबतचे शिपाई त्यांना शोधत होते. प्रभाकरनं बाबूला करंगळी दाखवली आणि तो मोतारीच्या बाजूला जायला लागला. पोलीस त्याच बाजूला उभे होते. प्रभाकर त्यांच्याजवळ गेला. साहेब, तुम्ही त्या प्रतापदादाच्या पोरांना शोधताय काय? हो, तुला कसं काय कळलं? इन्स्पेक्टरने विचारलं. ते आमच्या स्टॉलवर आले होते साहेब, वडा समोसा खाऊन आताच रेल्वे गेटकडे गेले. असं? चला रे, इन्स्पेक्टर शिपायांना म्हणाला. मग ते सगळे रेल्वे गेटकडे गेले. प्रभाकर परत स्टॉलवर आला. खाली लपून बसलेल्या पोरांना म्हणाला, तुम्ही नाश्ता करा बिंदास्त, मी पोलिसांना रेल्वे गेटकडे पाठवलं. तिघांनी प्रभाकरकडे बघितलं, एकमेकांना इशारा केला आणि निघाले. दुसऱ्या दिवशी स्टॉलच्या मालकाला ही बातमी समजली. प्रभाकरनं गँगस्टरला वाचवलं ते समजलं. त्यानं प्रभाकरला बोलवलं. काय रे, तू पोलिसांना दुसरीकडे पाठवलंस म्हणे, प्रतापदादाच्या पोरांना वाचवलं का? पोलीस त्यांना शोधत होते साहेब, ते आपल्या स्टॉलवर बसून लपले होते. गोळीबार मारहाण झाली असती तर आपल्या स्टॉलचं नुकसान झालं असतं. याच्या बोलण्यावर विश्वास ठेवावा की नाही हेच मालकाला समजेना. त्यांना विचारलं, समजा पोलिसांना एक समजलं की तू त्यांना फसवलं तर काय होईल? काय होईल? ते तुला धरून हाणतील. साहेब, स्टॉलचं नुकसान होईल असं वाटलं म्हणून मी. बरोबर आहे, ठीक आहे. यापुढे गँगस्टर आणि ते पोलीस दोघांपासून दूर राहायचं. कोणाच्याही जास्त जवळ गेलास तर तुला हाकलून लावेन इकडनं, समजलं का? त्यानंतर 8-10 दिवस गेले. परत रात्री 11-11:30ला ती पोरं आली. वडापाव समोसा खायला सुरुवात केली. एकानं विचारलं, अरे नाव काय तुझं? प्रभाकर. काय मदत लागली तर सांगा. दादा, मला तुमच्याशी प्रायव्हेट बोलायचंय. हा काय? इथे नको, मग उद्या सकाळी आमच्या अड्ड्यावर ये. तुमचा कुठे अड्डा?
मारुती मंदिराजवळ दादाचा अड्डा विचार. प्रभाकरनं मान हलवली. प्रभाकर त्या गुंडाशी बोलत होता ते बाबूलाल बघत होता. ते गुंड गेल्यावर प्रभाकरला म्हणाला, प्रभाकर, त्या पोरांच्या जास्ती नादी लागू नकोस हा. का? ते बदमाश पोरं आहेत, रोज मारामाऱ्या भांडणं. बाबूलाल, ती पोरं येतात, रुबाबात नाश्ता करून जातात. त्यांना पैसे मागायची आपल्या मालकाची हिंमत नाही. आपल्याला कधी वडा खायला मिळत नाही आणि भजी मिळत पण नाही. मग अशा काय फायदा आहे त्या नोकरीचा? अरे तुला एक महिना झाला की पगार मिळेल, मग पाहिजे तेवढे वडे खा. आणि एवढी 12 तास मेहनत करून नुसते वडेच खायचे का? मग काय खाणार आहेस? मला रुबाबात राहायचंय, चिकन मटण खायचंय. या पोरांसारखं राहायचं असेल तर मग जेलमध्ये जाण्याची पण तयारी पाहिजे. जाईन मी जेलमध्ये, असलं फालतू आयुष्य मला नाही जगायचं. हे ऐकल्यावर बाबूलाल गप्प बसला. असल्या पोराशी काय बोलायचं? दुसऱ्या दिवशी प्रभाकरची ड्युटी सकाळी 11ला सुरू होणार होती. सकाळी 10 वाजताच प्रभाकर स्टेशनवरून निघाला आणि मारुती मंदिराजवळ पोहोचला. एकाला विचारलं, दादाचा अड्डा कुठे? तो माणूस प्रभाकरकडे रागाने बघायला लागला, काहीच बोलला नाही. प्रभाकरनं अजून चौकशी केली. काका, मला दादानं बोलवलं होतं. तिथे कुठे अड्डा? तो काय समोर, तो माणूस म्हणाला. त्या समोरच्या खोलीत काही पोरं कॅरम खेळत बसलेत बघ, तोच त्यांचा अड्डा. प्रभाकर त्या अड्ड्याजवळ आला. 4-5 टपोरी पोरं कॅरम खेळत होती. त्यांच्यात रेल्वे स्टॉलवर असलेला कोणीच दिसत नव्हता. प्रभाकर तिथेच उभा राहिला. एक जण त्याला म्हणाला, ए इथे काय उभा आहे, चल फुट. मला बोलवलं होतं. कोणी? त्यानं विचारलं. प्रभाकरला एकाचं नाव आठवत होतं. तो म्हणाला, पक्या. पक्या ना? प्रभाकर म्हणाला. पक्या आलाय का रे? त्या पोरानं आत बघून विचारलं. नाही, अजून नाही, थोड्याच वेळात येईल. प्रभाकर तिथेच थांबला. थोड्या वेळातच त्याला काल त्याच्याशी बोलणारा पोरगा दिसला. प्रभाकर पुढे आला. दादा राम राम. हा राम राम. काय दादा, मला नोकरी हवी होती. आमच्याकडे तशी नोकरी नसते. कशी? तुझ्या रेल्वे स्टॉलवर असते तशी, प्लेटा धुवायच्या आणि कांदे चिरायचे. मला ते नाही काम करायचं दादा, तुम्ही दुसरं कोणतंही काम सांगा. अरे इथलं काम साधं नाही बाबा, जेलमध्ये जावं लागतं, फटके खावे लागतात. चालेल, मी फटके खायला तयार आहे, जेलमध्ये जायला तयार आहे. काय म्हणतो? हो दादा, मी त्या कॅन्टीनच्या कामाला कंटाळलोय आता. आणि तुझे आईबाप? त्यांनी मला दिलं हाकलून. का? मी अभ्यास करत नव्हतो म्हणून. मग आता तू राहतो कुठं? तिथे स्टॉलवर. तिथे नोकरी मिळाली तर राहणार कुठं? तुम्ही सांगाल तिथे. थांब, मी दादाला विचारून येतो, तो म्हणाला. प्रभाकरनं मान हलवली. प्रभाकरशी बोलणारा आत गेला. आत एक जाडजूड, गालावर लांब लचक जखमेचा घाव असलेला माणूस बसला होता. त्याच्यासमोर काही व्यापारी बसले होते. दादा, एक व्यापारी म्हणाला, काल तुमची पोरं आली होती, दुकानात तोडफोड केली. आम्ही काय गुन्हा केला दादा? तोडफोड का केली?
ते 1000 रुपये मागत होते दादा. आम्ही दर महिन्याला 500 देतो, तरी तोडफोड करून गेले. हे बघा सेठ, महागाई वाढली आहे. तुम्ही 500 देताना 500 रुपयात काय येतं आहे हल्ली? पूर्ण मुंबईच्या आणि ठाण्याच्या कितीतरी गँग आपल्या एरियात वसुलीसाठी येतात. त्यांना आम्ही सांगितलंय आमच्या एरियात यायचं नाही म्हणून. आम्ही त्या लोकांकडे जात नाही आणि त्यांनी इकडे आमच्याकडे यायचं नाही. त्या लोकांना आम्ही इथे येऊ देत नाही. त्यासाठी मी 100 पोरं पोसतोय, त्यांना पगार देतो. पैसे कुठनं आणणार? तुम्ही मदत केली तर मी तुमची मदत केली. आज एक आला तर उद्या दुसरा, प्रत्येकाला पैसे लागत बसतील. मग आम्ही प्रोटेक्शन काय देणार नाही तुम्हाला. दादा पण एकदम 500चे 1000 म्हणजे 100 कमी द्या. काय दादा, हे बघा, याच्यापेक्षा काय कमी होणार नाही. तुम्ही आणि तुमचं नशीब. 900 दिले तर परत त्रास नाही होणार दादा. कोण त्रास येईल? आमच्या एरियात जो येईल त्याला खलास करून टाकू. ठीक आहे दादा, या महिन्यापासून 900 रुपये देऊ. पोरांना कधी पाठवू? उद्या पाठवा दादा. सर्वांना आकडा मंजूर आहे का? हो दादा. सगळे मान हलवत गेले. व्यापारी गेल्यावर दादाचं लक्ष पक्याकडे गेलं. काय रे पक्या, एक काम होतं दादा. आता पैसे पाहिजे असतील तर नाही मिळणार. नाही नाही, दुसरं काम आहे. हा बोल. एक पोरगा आहे दादा, त्याला काम पाहिजे होतं. तुझं कोणी नातेवाईक आहे का? नाही दादा. मग या पोराने आमची एकदा मदत केली होती. त्या दिवशी आम्ही रेल्वे प्लॅटफॉर्मवर गेलो तर पोलीस आले. आम्ही स्टॉलच्या मागे लपून बसलो होतो. या पोरानं पोलिसांना दुसरीकडे पाठवलं म्हणून वाचलो. किती वर्षाचा पोरगा आहे हा? 13-14 वर्षाचा आहे दादा. एवढा लहान पोरगा काय काम करणार? करेल काही पण दादा. आपल्या गावठी दारूच्या दुकानात करेल, नाही तर मटक्याच्या चिठ्ठ्या फाडेल, झाडू मारेल. राहणार कुठं? आपली काही पोरं राहतात त्यांच्यासोबत राहील. ठीक आहे, त्याला मटक्याच्या अड्ड्यावर पाठव, चिठ्ठ्या फाडायला शिकव. हो दादा. पगार काय सांगू त्याला? रोज 10 रुपये, जेवण राहण्याची सोय पण. चालेल दादा. असं म्हणून पक्या बाहेर आला. प्रभाकर म्हणाला, तुझी नोकरीची सोय झाली. काय करावं लागेल? मटक्याच्या चिठ्ठ्या फाडायच्या. त्या कशा फाडायच्या? चल मी तुला घेऊन जातो अड्ड्यावर. 2-4 दिवस काम कर, मग शिकून जाशील. पक्या प्रभाकरला घेऊन मटक्याच्या अड्ड्यावर आला. मटक्याच्या अड्ड्याचा मॅनेजर शंकर होता. काय रे पक्या, आज इकडं कुठं? नवीन पोरगा आलाय, दादांनी पाठवलंय. हा काय काम करणार? चिठ्ठ्या फाडायचं काम करेल, झाडू मारायचं, तुम्हाला चहा पाणी आणून द्यायचं. शंकरनं विचारलं, काय रे शिकलाय का तू? 6वी पास झालोय दादा. आकडे लिहिता येतात का? हो येतात ना. झाडू मारशील का? मारीन दादा. स्वयंपाक वरण भात करता येतो दादा. शाबास, चल कामाला लाग. चिठ्ठ्या कशा लिहायच्या ते शिकून घे.
प्रभाकरनं लवकरच चिठ्ठ्या कशा फाडायच्या ते शिकून घेतलं. आकडे कसे लिहायचे, चिठ्ठ्या कशा फाडायच्या हे प्रभाकरनं शिकून घेतलं. रेल्वे स्टॉलवर 12-12 तास काम करायला लागायचं. तसं कामही इथे जास्त नव्हतं. सकाळी 10 वाजल्यापासून कामाला सुरुवात व्हायची. लोक लपत छपत यायचे, आकडा सांगायचे, पैसे द्यायचे. ते आकडे लिखून एक चिठ्ठी कस्टमरला द्यायची आणि दुसरी चिठ्ठी स्वतःकडे ठेवायची. आकडे लिहायचं एक मोठं पुस्तक व्हायचं. कार्बन टाकलं की कार्बनच्या खाली येणारी कॉपी आकडा लिहिणाऱ्याकडे राहायची. प्रभाकरचं झाडू मारणं, काम करणाऱ्यांना चहा पाणी आणून देणं सुरू होतं. कोणी काम करणारा आला नाही तर त्याला चिठ्ठ्या फाडाव्या लागायच्या. तो चिठ्ठ्या कशा फाडतो हे शंकर बघायचा. प्रभाकर इथे खुश होता. मुख्य म्हणजे जेवण चांगलं होतं. शेजारच्या हॉटेलमध्ये ऑर्डर दिली की कधीतरी मटण चिकन पण खायला मिळायचं. नाश्ता पण चांगला असायचा. रात्री 12 वाजता सगळं शांत व्हायचं. जेवण करून प्रभाकर अड्ड्यावर झोपायचा. अड्डा स्टेशन जवळ होता. समोर हॉटेल होतं, हॉटेलच्या मागे अड्डा. 8-10 दिवसांनी प्रभाकर स्टेशनवर पोहोचला. स्टॉलच्या मालकाला भेटला. काय रे, मालकाने विचारलं, कुठे आहेस तू? मी प्रतापदादा सोबत काम करतो. प्रतापदादा सोबत? मालकानं आश्चर्याने विचारलं. हो सर. खंडणी वसूल करतो की काय? नाही मालक. मग? मटक्याच्या अड्ड्यावर. अरे वा, तुला तर चांगलंच काम मिळालं. हो, प्रभाकर म्हणाला. जेवण पण चांगलं आहे, रोज मटण चिकन. पोलीस पकडतील तेव्हा समजेल. पोलीस कशाला पकडतील? अरे प्रभ्या, मटकाचा अड्डा चालवणं कायद्याच्या विरुद्ध आहे. हे बघ प्रभ्या, तुला समजत नाही, मला तुझ्याशी काही वादबीद घालायचा नाही. आता कशाला आलायस? मी तुझ्या स्टॉलवर काम केलं, त्याचा पगार मागायला आलोय. किती दिवस काम केलं होतंस? 40 दिवस. मी तुला आधीच सांगितलं होतं, 1 महिना ट्रायल घेणार, नंतर पगार चालू होईल. काय साहेब, मी एवढं मरमर काम केलं आणि पगार पण नाही. नियम म्हणजे नियम. दादाची पोरं येतात आणि फुकट खाऊन जातात, त्यांना काही नियम नाही. त्यांची गोष्ट वेगळी आहे. वेगळी काय? मी पण आता तर दादाच्या गँगमध्ये आहे. तुम्ही म्हणत असाल तर गँगला घेऊन येतो. हे बघ प्रभ्या, माझ्याशी दादागिरी नको करू. दादागिरी नाही साहेब, मी तुमच्याकडे नोकरी केली याचं कारण होतं मला वडा समोसा भजी आवडतात. मला वाटलं की तुम्ही तुमच्याकडे नोकरी केल्यामुळे मला वडा समोसा खायला मिळेल, पण कधी मला तुम्ही दिलं नाही. प्रामाणिकपणे काम करून काही मिळत नाही आणि गँगमध्ये सामील झालो तर फुकट मिळेल, हे तुम्हीच मला शिकवलं. शेठ काही बोलला नाही. त्यानं गल्ल्यातून 50 रुपये काढले आणि प्रभाकरला दिले. दादाच्या गँगमध्ये राहण्याचा पहिला फायदा प्रभाकरला झाला होता. प्रभाकरनं 2-3 वर्ष मटक्याच्या अड्ड्यावर काम केलं. हे काम करत असताना त्याच्या लक्षात आलं की गँगमध्ये काम करणारी बरीच मुलं व्यायामशाळेत जायची, गुंडगिरी करायची, मारामारी करायची. म्हणजे तब्येत चांगली असायला हवी, कोणी मारलं तर ते सहन करता यायला हवं.
प्रभाकरनं रोज व्यायामशाळेत जायला सुरुवात केली. मटक्याचा अड्डा सकाळी 10ला सुरू व्हायचा. तोपर्यंत प्रभाकरकडे वेळ असायचा. सकाळी 7ला उठला की 1 तास फ्रेश व्हायला जायचा आणि मग व्यायाम करायचा. एकदा रात्री 8-8:30ची वेळ होती. लोक चिठ्ठ्या फाडत होते आणि दोघे लिहायला बसले होते. प्रभाकर दारात उभा होता. मटक्याच्या अड्ड्यावर कोणी भांडण करू नये म्हणून तो लक्ष ठेवायचा. अचानक पोलिसांची जीप अड्ड्यासमोर येऊन उभी राहिली. मधून एक इन्स्पेक्टर आणि 4 शिपाई खाली उतरले. इन्स्पेक्टर म्हणाले, गडबड न करता गप्प उभे राहा, कोणी पळण्याचा प्रयत्न करू नका. सगळे गप्प उभे राहिले. थोड्या वेळात पोलिसांची मोठी व्हॅन आली. मटका लावणाऱ्या, चिठ्ठ्या फाडणाऱ्या लोकांना अटक केली. मटक्याच्या चिठ्ठ्या, पुस्तकं वगैरे पुरावा म्हणून गोळा करण्यात आली. अटक होण्याची प्रभाकरची पहिलीच वेळ होती. त्याच्यासोबत मटक्याच्या अड्ड्याचा मॅनेजर शंकर याला पण अटक झाली. दादा, आता काय होईल? प्रभाकरने मी दादाला कळवलंय, तो वकील पाठवेल, आपल्याला जामीन मिळून सोडवतील. दादा म्हणाला तसं खरं झालं. 2-3 तासात वकील आला. इन्स्पेक्टरशी बोलायला लागला. प्रभाकर त्याला बघत होता. शंकर दादा, प्रभाकरनं शंकरला विचारलं, आपण दर महिन्याला पोलिसांना पैसे देतो तरी आपल्याला का पकडलं? अरे त्यांना आपण केस करावी लागते. बरोबर. आता आपल्याला जेलमध्ये पाठवतील का? नाही नाही, जामिनावरती सोडतील ना. मग कोर्टात केस चालेल, आपल्या विरुद्ध पुरावे होतील. हो. मग? अरे काय नाही, गुन्हा सिद्ध नाही होत तो. ते साक्षी बिक्षी काय चालत नाहीत. नाही, साक्षीदार नसतील तर मग काय होणार आहे साक्ष कोर्टात? मग कोर्ट सोडून देतं. प्रभाकरनं मान हलवली. शंकर एवढा खात्रीशीर सांगतो म्हणजे पुढे काय होणार नाही असं त्याला वाटत होतं. शंकरचं म्हणणं खरं ठरलं. सर्वांचे नाव पत्ते लिहून त्यांना जामिनावरती सोडून दिलं. प्रभाकर आणि मटक्याच्या अड्ड्यावर काम करणारे सगळे सुटले. त्याप्रमाणे मटका लावायला आले होते त्यांना पण सोडण्यात आलं. 2 दिवसांनी मटक्याचा अड्डा पुन्हा सुरू झाला. प्रभाकरनं शंकरला विचारलं, दादा आज परत पोलिसांनी धाड टाकली तर? अरे आज नाही टाकणार. का? प्रभाकरने विचारलं. अरे दादांनी सांगितलंय, पोलिसांशी बोलणं झालंय, आता इतक्यात नाही होणार केस आपल्यावरती. बरं बरं. पण आता प्रभाकर मटक्याच्या अड्ड्यावर कंटाळला होता. प्रतापदादाची काही खास माणसं होती. त्यांच्याकडे बाईक होत्या, काही जणांच्या कार पण होत्या. त्यांच्या खिशात पैसे असायचे. बऱ्याच वेळेला पोरी पण असायच्या. ते दारू पिऊन टाईट पण असायचे. प्रतापदादाची ती खास माणसं समजली जायची. सगळी पोरं त्यांना सन्मान द्यायची. आपण त्यांच्यापैकी व्हावं असं प्रभाकरनं ठरवलं. आपल्याला लवकरच दादाजवळ जाण्याची संधी मिळणार आहे याची मात्र प्रभाकरला कल्पना नव्हती.